केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी असलेल्या बुलेट ट्रेन प्रकल्पाचे काम पालघर जिल्ह्यात डहाणू तालुक्यातील स्थानिकांनी रोखले आहे. बुलेट ट्रेन प्रकल्प सुरू झाल्यापासून केंद्र सरकारसह राज्य सरकारची मात्र डोकेदुखी अजूनही कमी झाली नाही. बुधवारी डहाणू तालुक्यातील गोवणे येथे बुलेट ट्रेन प्रकल्पाचे काम पुन्हा एकदा स्थानिकांनी रोखले. यामुळे प्रशासनाची पुन्हा एकदा धावाधाव सुरू झाली. खरं म्हणजे काही दिवसापूर्वी बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या मार्गिकेसाठी भूसुरुंग स्फोटाचा उपयोग केल्याने परिसरात असलेल्या अनेक घरांना तडे गेले होते. यामुळे कष्टकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली स्थानिक शेतकरी आक्रमक झाले असून बुलेट ट्रेन प्रकल्पाचे काम रोखले. यावेळी गोवणे येथे स्थानिकांसह कष्टकरी संघटनेचे पदाधिकारी आणि बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांसोबत शाब्दिक चकमक देखील झाली होती.
ते गोवणे गावात सध्या आहोत. इथे बुलेट ट्रेनचे काम चालू आहे आणि बुलेट ट्रेनच्या काममध्ये ते पिलर उभा करतात. पिलरसाठी जे फाउंडेशनच्या कामासाठी ते ब्लास्टिंग करतात आणि त्याचबरोबर जे ब्रेकर आहेत त्यांनी जे पाईल ते ड्राईव्ह करतात, जेणेकरून व्हायब्रेशन्स खूप होतात. ह्यामुळे लोकांची घरं जे जे शेजारीचे लोकांची घरं आहेत त्याच्यामध्ये तडं आलेले आहेत. म्हणजे आठ दहा घरामध्ये त्या प्रकारचे तडं आलेले आहेत. हे घरं जे आहेत गेल्या दोन तीन वर्षापूर्वी लोकांनी बांधलं. का? कारण त्यांची ॲक्च्युली जमीन आणि घरं गेलेले होते बुलेट ट्रेनमध्येच. जे नुकसान भरपाई मिळालेले होते त्याच्याने त्यांनी नवीन घर बांधलेलं आहे आणि त्या घरामध्ये आता तळं आलेले आहेत. बरं, काही ठिकाणी एकदम वर पासून खालपर्यंत आलेले आहेत, काही जे खिडक्या जवळ आलेले आहेत, पण आठ दहा घरामध्ये मी स्वतः आज जाऊन मी पाहिलेले आहे की ह्या प्रकारचे तळं आलेले आहेत. ह्या बाबतीत मागच्या आठवडा त्यांनी बुलेट ट्रेनवाल्यांना कळवलं, जे कॉन्ट्रॅक्टर एल एन टी आहे त्यांना कळवलं, जिल्हाधिकाऱ्यांना कळवलं, एस पीला कळवलेलं आहे, पण आजपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. म्हणून आज गावाचे सर्व ग्रामस्थ जमलं आणि बुलेट ट्रेनवाल्यांना, एल एन टीवाल्यांना सांगितलं की तुमचे काम तुम्ही बंद करा, हे चालणार नाही, आमचे नुकसान झालेलं आहे, तुमच्या बुलेट ट्रेनमुळे आमच्या गावाचे आमच्या स्वतःचे नुकसान झालेलं आहे, हे चालणार नाही, म्हणून लोक आज जमले आहेत.
हे काम कधीपर्यंत बंद राहील?
आज बुली बुलेट ट्रेनचे अधिकाऱ्यांसाठी आम्ही गेल्या तीन तासापासून आम्ही इथे थांबलो आहोत. त्याने कुठल्याही प्रकारचे आश्वासन नाही दिलं आहे. न एल एन टीचे मोठे अधिकारी इथे आलेले आहेत, न बुलेट ट्रेनचे मोठे अधिकारी, न महसूल खात्याचे कोणी आले नाही. त्यांना येऊन दे, ते चर्चेमध्ये जे होतात त्याच्याने आम्ही ठरवणार आहेत की आमच्या काय पुढे राहणार.
हम लोग को वो सुनने का नहीं, नहीं किया, हमने सुना है, सुना है और आपको ले चलेंगे.